अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव सचिन बडे, कंपनी प्रतिनिधी श्रीकर सीड्स प्रायव्हेट लिमिटेड. अ, आज आपण अ, प्रभाकर काकांच्या शेतावर आलेलो आहेत. अ, अ, थेऊर काकडेमाळा, तालुका हवेली, जिल्हा पुणे. तर अ, ही जी व्हरायटी ही सोनिक काकडीच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहेत. तर आपण शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडूनच आपल्या व्हरायटीचं हे जाणून घेऊ. काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रभाकर नारायण काकडे, राहणार थेऊर काकडेमळा, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मी श्रीकर सोन या सीडचं सोनिक या वर जातीची व्हरायटी काकडी लागण केलेली असून.
हां बरं, आता आपल्या प्लॉटला जवळपास पंचावन्न ते साठ दिवस, सॉरी, बावन्न ते पंचावन्न दिवस झाले.
हो.
तर तुम्हाला ह्या व्हरायटीबद्दल अ, उत्पन्न कसं वाटलं ह्या व्हरायटीचं?
आतापर्यंतच्या इतिहासात जर पाहिलं तर मी यापूर्वी पाच सहा वेळा काकडीचा प्रयोग केलेला होता, परंतु या काकडीचं उत्पन्न असं निघाले की ते त्या व्हरायटीच्या सर्वच व्हरायटीपेक्षा अधिक उत्पन्न.
बरं, म्हणजे आपलं आपलं जवळपास अ, म्हणजे आ, एक एकरला थोडंसं कमी क्षेत्र आहे, तरी पण आ, हे डेली तोडा करतायत म्हणजे याचा, आणि यांना बाजारभाव पण चांगला मिळतोय. आणि याच्यामध्ये ह्या काकडीचं मेन वैशिष्ट्य काय आहे की याला कांडोकांड फळ लागतं. हे बघा, हे तुम्ही व्यवस्थित बघू शकता, याला कांडोकांड फळ आहे आणि ड्रॉपिंग कमी आहे. कांडोकांड फळ असल्यामुळे तुमचं उत्पन्न वाढते. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही सोनिक हा काकडी लावून सोनिक ही काकडी लावून भरघोस उत्पन्न घ्यावे. नमस्कार.